नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे बाजरीची खिचडी किंवा खिचडा पण म्हणतात काही ठिकाणी त्याला. तर अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर थंडीमध्ये आपण जास्तीत जास्त बाजरी वापरतो जेवणामध्ये. तर प्रत्येक वेळेसच बाजरीची भाकरी खाऊन कंटाळा आला असेल तर आपण हा एक नवीन पदार्थ करून बघा, अतिशय टेस्टी लागतो आणि अतिशय पौष्टिकही अशी ही रेसिपी आहे. ही रेसिपी नक्की एकदा करून बघा. तर रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी पातेल्यामध्ये तेल घेतलं होतं. त्यानंतर तेल छान गरम झाले की त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं ॲड केलं आहे. जिरं चांगलं फुललं, मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर त्यामध्ये उभं चिरलेला कांदा आहे तर तो टाकलेला आहे आणि कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तर कांदा जो आहे तर त्याचा रंग हलका ब्राऊन येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. साधारणतः ते पाच सहा मिनिट आपल्याला हा जो कांदा आहे तर तो परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता त्याचा रंग चेंज झालेला आहे. अगदी जास्त भाजायचा नाही आहे, हलकासा ब्राऊन रंग आला की त्यानंतर त्यामध्ये आपल्याला आलं, लसूण, खोबरं त्याची पेस्ट आहे तर ते ॲड करायची. तर ही पेस्ट थोडी जास्त लागते याच्यासाठी, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि पेस्ट आपण आधी नाही टाकत कारण आपल्याला कांदा छान तेलावर भाजून घ्यायचा आहे. आधी टाकली तर ती करपण्याची शक्यता असते, त्यासाठी आपण पहिल्यांदा कांदा भाजून घेतला आहे. त्याच्यानंतर टोमॅटो आहे तर ते बारीक चिरलं होतं तर ते पण छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि पावट्याच्या शेंगा पण थंडीमध्ये भरपूर साऱ्या भेटतात, तर पावटा घातलेला आहे. पावट्यामुळे पण याची टेस्ट खूप छान येते. पावट्याचे दाणे ॲड केल्यानंतर आपल्याला ते छान परतून घ्यायचे. साधारणतः अर्धा मिनिट इतकं आपल्याला ते परतायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे आहेत तर भाजलेले शेंगदाणे घेतलेत मी, अर्धी वाटी घेतले साधारणतः. तर शेंगदाणे पण आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आणि हा जो मसाला आहे तो जितका परतून घेऊ आपण छान तर तितकी त्याची चव खूप छान येते. तर शेंगदाणे छान परतून झाले की त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. तर साधारणतः एक दोन चमचे इतका कांदा लसूण मसाला टाकला आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो. आणि हा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला आहे. त्याच्यानंतर हळद पावडर आहे, चवीपुरतं मीठ आणि हे जे मसाले आहेत तर ते परत एकदा आपण या सर्व भाज्यांच्या मिक्सचरमध्ये आपल्याला हे छान एकत्र करून घ्यायचे आहेत.
आणि हे जे मिश्रण आहे तर हे हा जो कांदा लसूण मसाला आहे हा थो एखादा मिनिट आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून तो चांगला भाजला जाईल आणि टेस्ट अतिशय छान येईल. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आहे बारीक चिरलेली, ती टाकलेली आहे. आणि ज्या पद्धतीने आपण मसाले भातासाठी फोडणी करतो त्याच पद्धतीने आपल्याला करायची आहे बाजरीच्या खिचडीसाठीची फोडणी. अगदी काही वेगळी पद्धत नाही आहे. तर मूगडाळ आहे तर ती थोडी भिजवली होती मी, ती पण ॲड केली आहे. साधारणतः अर्धी वाटी मूगडाळ होती. आणि मूगडाळ टाकल्यानंतर पण आपल्याला ते छान परतून घ्यायचं आहे सर्व मसाले परत एकदा. तर बाजरी होती तर ती स्वच्छ धुवून घेतली होती आणि ती मी आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. तर खूप जास्त फिरवायची नाही आहे, अगदी चालू बंद मिक्सर करत करायचं एक दोन ते तीन वेळेला. आणि ती बाजरी आहे तर ती आपल्याला पाखडून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा जो कोंडा आहे तर तो निघाला जाईल आणि खाताना जे चोथा असा लागणार नाही बाजरीचा. तर त्यासाठी आपल्याला हे स्वच्छ धुवून आणि ओलसर असतानाच आपल्याला तो मिक्सर फिरवून घ्यायचा आहे. आणि मी मिक्सर आपल्याला जास्त वेळ फिरवायचं नाही आहे, तर चालू बंद असं करत घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ही सर्व जी बाजरी आहे तर ती पाखडून घ्यायची. साधारणतः मी एक दोन अडीच ग्लास इतकी बाजरी घेतली होती. तर बाजरी ॲड केल्यानंतर आपल्याला हे सर्व जे मसाले आहेत तर त्या बाजरीला लागले पाहिजेत, चांगले मिक्स झाले पाहिजेत. तर त्यासाठी आपल्याला साधारणतः एक दोन मिनिट आपल्याला हे चांगलं एकत्र परतून घ्यायचं आहे. आणि जितकं आपण ते परतून घेऊ, जितका मसाला सगळीकडे मिक्स होईल तितकी त्याची चव आहे तर ती खूप छान लागेल. तर बघू शकता तुम्ही पूर्ण रंग बदललेला आहे, तर पूर्ण छान एकजीव झालेला आहे सर्व मिश्रण बाजरीमध्ये. आणि याच्यामध्ये पाणी जे आहे तर ते उकळलेलं पाणी ॲड करायचं आहे आपल्याला, त्यामुळे त्याची चव खूप छान येईल. आणि बाजरी शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो, तर आपल्याला पाणी ॲड केल्यानंतर थोडीशी कोथिंबीर वरून टाकली तर हे हे जे मिश्रण आहे हे सतत एक चार पाच मिनिटांनी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, असं खालीवर करून घ्यायचं आहे उलथण्याने, कारण बाजरी जी आहे तर ती खाली लागण्याची शक्यता असते. काय होतं जेव्हा आपण पाणी ॲड करतो आणि ते उक उकळी येते त्याला, तर बाजरी पूर्ण खाली जाते तळाला, तर ती बाजरी करपण्याची शक्यता असते. त्यासाठी आपल्याला ते सतत आपल्याला मिक्स करून घ्यावं लागतं. तर अगदी सगळ्यात शेवटी मी बिर्याणी मसाला टाकलेला आहे. गरम मसाला असेल तर तोही ॲड केला तरी पण छान लागते त्याची टेस्ट. तर बघू शकता तुम्ही लगेचच आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे. सतत आपण मिक्स केल्यामुळे काय होतं, बाजरी लागत नाही खाली, करपलं जात नाही आणि त्याची टेस्ट बदलणार नाही. त्यासाठी आपल्याला हे मिश्रण जे आहे तर ते सतत मिक्स कर करायचं आहे. तर आपण कुकरमध्येही करू शकतो, पण कुकरपेक्षा आपण जे भांड्यामध्ये पातेल्यामध्ये जर केली तर त्याची चव खूप छान येते. आणि जितक्या पण वेळेला आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे तर ते आपल्याला गरम पाणी उकळलेलंच टाकायचं आहे. तर बघू शकता तुम्ही अगदी छान टेस्टी अशी बाजरीची खिचडी तयार आहे. त्यावर तूप, अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे ही.
रेसिपी आवडल्यास रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजा रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.